पुण्यामध्ये वंचित बहुजन आघाडी आणि मनसेचे जे काही कार्यकर्ते होते ते आता वंचित बहुजन आघाडीमध्ये आलेले आहेत. परंतु आज हे जे काही संगम झालेलं आहे आणि जी काही ताकद आज या आंबेडकर पुतळ्यापाशी दिसतीये, तात्यांनी पहिला राजीनामा दिला, परंतु तात्याच्या नंतर तात्याचे जे काही कार्यकर्ते आहेत, तात्याचे मित्र आहेत, त्यांनी दुसरा राजीनामा देऊन वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला होता. असे अनिल जाधव साहेब आज आपल्यासोबत, अनिल परदेशी साहेब आपले आज पुणे स्टेशन भागामध्ये वंचित बहुजन आघाडी आणि मनसेचे जुने कार्यकर्ते जे आज वंचित बहुजन आघाडीमध्ये आलेले आहेत, त्यांचं ताकद आज खऱ्या अर्थाने इथं वंचित बहुजन आघाडीची दिसतीये. वसंत तात्या मोरे फॉर्म भरणार आहेत. वसंत तात्या मोरेंनी राजीनामा दिल्याच्या नंतर अवघ्या 2-3 दिवसामध्ये अनिल परदेशी साहेबांनी राजीनामा दिलेला आहे. अनिल परदेशी साहेबांनी नक्की राजीनामा का दिला, त्याच्या मागचं कारण काय आणि त्यांनी वंचित बहुजन आघाडीच का निवडली, याचं उत्तर आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. भाऊ, नक्की वंचित बहुजन आघाडीच का तुम्ही निवडली?
वंचित बहुजन आघाडी वसंत तात्या मोरे यांना आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी तिकीट दिलं. आम्ही सर्वजण वसंत तात्या मोरे यांच्या बरोबर आहेत. वसंत तात्या म्हणन ते तोरण आणि तेच धोरण आमच्यासाठी असतं. त्यामुळे वसंत तात्या मोरेंनी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला. आम्ही सगळेजण वंचित बहुजन आघाडीत काम करतोय.
पूर्वी तात्या मनसेमध्ये काम करायचे, आज वंचित बहुजन आघाडीमध्ये आहेत. आज तात्या फॉर्म भरणार आहेत. मनसेचे जे जुने कार्यकर्ते आज वंचितमध्ये आलेले आहेत, अंदाजे किती कार्यकर्ते आले फॉर्म भरण्यासाठी?
आता बघा, मनसे जुने कार्यकर्ते एक माझ्या मते एक 101 लोक तरी इथं मनसेचे कार्यकर्ते आलेत जुने.
बरोबर. आपण बघितलं होतं की पुणे स्टेशन भागामध्ये 14 एप्रिल दिवशी जवळपास सकाळी 10 वाजल्यापासून 5 वाजेपर्यंत जेवण चाललं होतं, 4-5 पंक्ती चालल्या होत्या. साहेबांनी ते जेवण दिलेलं आहे. नक्की ही जेवण देण्याची प्रेरणा असेल किंवा काय असेल ते नक्की का कोणाकडून भेटत असतं मला?
गेली मी मनसे पक्षात 18 वर्षापासून काम करत होतो. आदरणीय माजी आमदार दीपक भाऊ पायगुडे यांनी एक 18 वर्षापूर्वी हे अन्नदान चालू केलं होतं. तेव्हापासून आम्हाला ही प्रेरणा मिळाली आणि गेल्या 18 वर्षामध्ये अन्नदान सतत असंच चालू आहे. दरवर्षी 5000 लोक पुणे स्टेशनला अन्नदान घेतात.
आपण बघितलं की 14 एप्रिलला पण त्यांनी जेवण दिलं होतं आणि आज ते तात्यासोबत खंबीरपणे उभे पण आहेत. तात्याचं इलेक्शन होणं गरजेचं आहे. इलेक्शन झाल्याच्या नंतर रिझल्ट पण बघणार आहे आपण. इलेक्शनच्या नंतर वंचित बहुजन आघाडीची सीट लागल्याच्या नंतर तात्यासोबत अनिल परदेशी साहेब असणार आहेत. इलेक्शन निकाल ह्या सगळ्या गोष्टींचा आपण वाट बघणार आहेत. आणि मी मेघराज गवारे जोपर्यंत इलेक्शन होणार नाही तोपर्यंत आपल्यासोबत आहे. तुम्हाला जर या बाबतीची लेटेस्ट अपडेट मिळवायची असेल तर तुम्ही माझं इंस्टाग्राम अकाउंट, माझं चॅनल, मला माझ्या सर्व सोशल मीडियावरती तुम्ही मला फॉलो करू शकता. मी मेघराज गवारे, तुम्ही बघत होता क्रांती न्यूज. धन्यवाद.